ही जी ट्रॅव्हल्स तुम्हाला दिसते, दाखवा ट्रॅव्हल्स. ह्या ट्रॅव्हल्सना आता आम्ही पुढचे 12 दिवस हे सगळे जे भक्त आहेत आम्ही निघालो उत्तर भारताच्या मोहिमेवर, दौऱ्यावर, देवदर्शनाला, ज्याच्यामध्ये अयोध्या आहे, ओंकारेश्वर आहे, उज्जैन आहे, काशी विश्वनाथ आहे आणि असे बरेच देवस्थानं, मथुरा आहे, वृंदावन आहे. असे देव करत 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 आता आम्ही आजचा पहिला दिवस आहे. रस्त्यात एका ठिकाणी आहे मंदिर दिसत असेल तुम्हाला आणि छान झाड सावली आहे, शेड आहे. मग इथं आमच्या सोबतच्या बायका आहे बघा, स्वयंपाक करत आहे तिथं आमच्या अस्सल मराठवाडी भाकरी आणि पिठलं. मग मला असं वाटलं की या बायकांचे आपण काही उखाणे घ्यायला लावावेत नाही का, म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय. आपण बघूया आता त्या महिला आमच्या ग्रामीण भागातल्या कसे कसे उखाणे घेतात. आपण आता प्रत्येकाकडे जाऊया. मला आशा आहे, मला खात्री आहे की तुम्हाला हे नक्की आवडेल. आता आपण एक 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 एका महिलेकडे जाऊया. उभ्या राहा, इकडून या, असं तुम्ही या इकडून, कॅमेरा इकडून या, म्हणजे दिसतील आमचे चेहरे. तुमचं नाव सांगा.
मकरंदबाई ज्ञानभाऊ गेले.
हे काय बनवलं तुम्ही?
बेसन.
बेसन म्हणजे पिठलं.
हा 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 हा, छान वाटतं.
हा, प्रवासामध्ये आजचा पहिला दिवस आहे, कसं वाटतंय? बरं तिकडे बघा आणि उखाणा शास्त्र काय म्हणते घ्या, तिकडे बघून घ्या.
हो. हौस करते कादंबरी स्त्रियांनी वाचावी, ज्ञानोबा रेड्डीच्या पायावर फुलं करण्याचा.
हा हा, वा वा वा, बघा तुम्हाला आवडलं असेल हे नक्कीच. किती छान घेतलं. मावशी तुमचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा
काय सांगू आता.
मोठ्यानं.
चंद्रभागेच्या कडेला केळीची लावण, धोंडराम जमादाराचं नाव घेते, माझ्यापेक्षा ते आऊक मागते 152.
हा हा, वा, तुमचं नाव काय?
माझं नाव वंदनाबाई.
गाव?
जिरगा.
जिरग्याच्या. तुम्ही उभा टाका मावशी, उभा टाका, लाजायचं नाही आता रोज. तुमचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
कांताबाई. कांताबाई.
गाव?
मन्मथ सोनटक्के, तीर्थवाडी.
तीर्थवाडी. नाव घ्या आता मालकाचं.
हा, अगं मागे. चांदीचा करंडा सोन्याचा कळस, मन्मथ सावकाराचं नाव घेते देवाला जायच्या वेळेस.
वा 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 वा. मध्ये चला, मध्ये काही बायका दिसत आहेत. हो हो, तुमचं नाव सांगा.
मज गंगाबाई.
हा, तुमचं आधी सांगा, पूर्ण नाव सांगा. आडनाव?
आडनाव गंगाबाई व्यंकटी मोरे जिरगा.
जिरग्याचे. हा, नाव घ्या कारभाराचं.
हा, महादेवाच्या पिंडावर बेल हाती वाकून व्यंकटराव पाटलास नाव घेते तुमचा मान राखून.
वा, आधी तुमचं नाव सांगा.
सिनाबाई अच्युत पवार.
गाव?
जिरगा.
हा, नाव घ्या आता.
तांब्याची घागर अमृताने भरावी, अच्युत पाटलाची सेवा जन्मभर करावी.
वा वा वा. मावशी, नाव सांगा तुमचं.
मंगलबाई आडगळे.
गाव सांगा. गाव सांगा.
लातूर.
हा, नाव घ्या मालकाचं.
सांगू दादा का?
घ्या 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 घ्या.
थांबा थांबा.
घ्या.
महादेवाच्या पिंडावर मोत्याची जाळी. थांबा.
मालकाचं नाव विसरलं का? दुसरं घ्या. हा, घेतात घेतात. हा घ्या मावशी, घ्या.
चांदीचा करंडा साखरेनं घासला.
हा.
चांदीचा करंडा साखरेनं घासला, चंद्रसूर्य हसला.
वा वा वा. हा, इकडून या कॅमेरा. हो का? नाव सांगा तुमचं.
तिथं उभा तिला गेला.
हा, घेते सगळे. घ्या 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 लवकर. तुमचं नाव सांगा.
मथुरा.
गाव?
लाळी.
लाळी. हा, घ्या नाव. हा, इकडे बघा, थोडा वेळ थांबा, भाकर राहू द्या. हा घ्या.
महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, ज्ञानबा जमादारचं नाव घेते तुमचा मांडरा.
हा, इकडून या कॅमेरा, इकडून या. मावशी, तुमचं नाव सांगा.
चंद्रकला प्रकाश मोरे.
गाव?
जिरगा.
हा, नाव घ्या आता.
महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, प्रकाश प्रकाश नाव घेते तुमचं नाव मांडरा.
वा, तुम्ही उभा टाका मॅडम, मॅडम उभा टाका. इकडे या.
इकडे इकडे या. चांगलं सुंदर
आपण दोघे काळे असल्यामुळे तिथे दिसणार. तुमचं नाव सांगा. असं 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 या, इथे या कॅमेरामॅन, इकडून या.
पार्वती.
गाव?
लाळी.
हा, नाव घ्या.
माझ्या केळीच्या पानावर काढीत होते शून्य, केळीच्या पानावर काढत होते शून्य, संभाजी जमादाराचं नाव घेते, हेच माझे पुण्य.
वा वा. आता आपल्याला 12 दिवस रोज नाव घ्यायचे वेगवेगळे, मान्य?
मान्य आहे.
इकडे आणखी कोण राहिले इकडे? हा. आता इकडे काय बसलेत आमच्याच मंडळातले आहेत बायका. मावशी, तुम्ही घेतलं का? तुमचं नाव सांगा.
माझं नाव कांताबाई.
गाव?
वांदरवाडा.
हा, नाव घ्या आता.
झुनझुन जुन्यात बसले मिन्यात, कंचुळी अंगात, गुलाल वांगात, येलदड्या वटीत, लवंगा मुठीत, बालाजी गुळे बसले दाटी, तर पान सुपारी कुसदा वाटीत.
वा. या इकडे कॅमेरामॅन, इकडून या. मावशी, तुमचं नाव सांगा.
महानंदा माधव खंदारे.
गाव?
दिग्रस.
नाव घ्या.
मालक नाही.
हा, खासकर
मालक नाही.
नाही का? बरं बरं. तुमचं नाव सांगा. इकडून या. नाही? बरं बरं, माफ करा, माहित नाही मला. मावशी, तुमचं नाव सांगा. तुमचं नाव सांगा.
वेणूबाई दिगंबर जाधव.
गाव?
कुमठा.
हा, नाव घ्या.
आकाडीत करावे वारी, आकाडीत करावे वारी, कार्तिकीला करावे एकादशी, दिगंबरराव पाटलाच्या सेवेत मी आहे दासी.
खरं आहे का खोटं आहे? खरं आहे का? मावशी नाव सांगा.
शांताबाई व्यंकटराव जाधव.
गाव?
कुमठा.
घ्या नाव घ्या, खाली खाली चेहऱ्याबरोबर.
पाच गाव परगान काय घेताव काय नाही, उरलं सुरलं शिक्यावर ठेवलं, शिका गेलं तुटून, भांड गेलं फुटून, भांड्याला आला वगळ, नाव घेते एक लक्ष्मणरावची लेक, नाव घेते गहीन बालाजीरावची बहीण, नाव घेते आजची पंढरीनाथची भाची, नाव घेते दिवनी अरुणची मिवणी, सोलापूरचे पत्र लातूरचा पायखाना, व्यंकटराव पाटलाचं नाव घेते, सारी मंडळी आहेत.
वा, आता 12 दिवस रोज वेगवेगळे घ्यायचं नाव. किती मिनिट झाले? तुम्ही एक घ्या.
काय नाव घेऊ ना?
नाव?
नाव सांगतो फक्त.
आज कुठं असते का?
नाही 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 नाव.
नाही नाही, घ्या घ्या. इकडे एक मावशी दिसायला. तुमचं नाव सांगा मावशी.
माझं गजराबाई.
तुमचं आधी सांगा नाव. गाव?
लातूर.
शास्त्र घ्या आता. घ्या.
काळे डिचकी कंबुऱ्याची मध्ये बाजी लिंबुऱ्याची इन माझी ठकाऱ्याची कुकुली ती बागदाने बागदाने रोज गेली परसा केळी लावली. काळे डिचकी कंगुऱ्याची मध्ये बाजी लिंबुऱ्याची इन माझी ठकाऱ्याची कुकुली ती बागदाने बागदाने आरसा सूज गेली परसा परसा तीन केळी तीन केळीला तीन फण्या राती खाल्ल्या ताकन्या ताकन्या खाऊन बाळली महाडी महाडीला हलकडी हलकडीला बोरकडी बोरकडीला पाळणा पाळण्याला रागो. आणि पुढ
फक्त मालकाचं नाव विसरलं, बाकी सगळं आलं. बोरकडी.
बोरकडीला पाळणा पाळण्यात रागू रागूच्या तोंडी उंबर. प्रकाश दासूचं नाव घेते रुपये टाका 100 त्याला टाका.
हा, आता रोज 12 दिवस 12 वेगवेगळे नाव घ्यायचे, 1200 रुपये देतो. तुमचं नाव सांगा.
सुमन गोपाळ शिंदे.
गाव?
गाव औरंगाबाद.
औरंगाबाद.
हा, तर काय नाव घ्यावं मी?
घ्या नाव. घ्या.
महादेवाच्या पिंडाला बेलवाती वाकून गोपाळ शिंदेचं नाव घेते, तुमचा मान राखून.
तर हे अशा आमच्या ग्रामीण भागातल्या महिला भगिनींनी किती छान नाव घेतले आपल्या मिस्टरांचे. आता प्रवासात आपण ब्लॉग दाखवणार आहोत वेगवेगळ्या मराठी मंदिरांचे, किल्ल्यांचे. त्याचबरोबर रोज आता जिथं स्वयंपाकाला थांबलं तिथे यांचे उखाणे आपल्याला ऐकायला मिळतील. सगळेजण रोज वेगवेगळे घेणार का? रोज वेगवेगळे घ्यायचे. आता 12 दिवस रोज वेगळे उखाणे घ्यायचे. तर हो म्हणत आहेत महिला. तर आजच्या पुरता मी आपला निरोप घेतो. जय जगत.
आणि हे ह्यांची घ्या मुलाखत जरा.
एक एक हो द्या हो.
लगेच.